मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं खास कारण म्हणजे उद्या श्री स्वामी समर्थांचं प्रकट दिन आणि त्यानिमित्त अक्कलकोटवरून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या गावातून श्री स्वामी समर्थांचा रथ जात आहे. तरी तो आमच्या इथं कसं स्वागत केलं जातं याबद्दल आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थांच्या रथांचे स्वागत करण्यासाठी रस्त्यावर अशी ठिकठिकाणी रांगोळी काढलेली आपल्याला पाहायला मिळते. श्री स्वामी समर्थ. उंचगाव नगरीमध्ये तितक्याच जल्लोषात या रथाचे स्वागत केलेले आपल्याला पाहायला मिळते. या मिरवणुकीमध्ये महिलांचाही विशेष असा सहभाग आपल्याला पाहायला मिळतो. आकर्षकरित्या सजवलेला रथ आपल्याला पाहायला मिळतो. स्वामी समर्थांचे दर्शन घडताच मनात एकच वाक्य येतं, ते म्हणजे श्री स्वामी समर्थांचं वाक्य, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पुढे कितीही संकट येऊ द्या, श्री स्वामी समर्थांचं नाव घेता सर्व संकटे दूर होतात. बोला Shri Swami Samarth. Like and subscribe.